आयज आमी करूया तारल्याचे हुमण त्याच्या खातीर लागतले सोय आमठाण वटाची चोलां कोथमीर आनी मिरसंगो हे सगळे आतां आमी वांटून घेवया तितून हळद बारीक चिरलेल्यो मिरसांग्यो आनी तिरफळं काढली चवी पुरते मी शिजा येले काय धुवून घेतलेले ताल्ले पितूर घालया तार्लाचे हुमण रेडी असा जर तुम्ही अजून चमचमीत चॅनलाक फॉलो करू ना तर फॉलो करा